हाय फ्रेंड्स, नमस्कार. चला, मंदा लढे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मग काय म्हणतात, दुपारचे वाजले 1, जेवण झालं असेल. आमचं चालू आहे जेवण, मला जेवायचे आता. आत्ताच हिमांशू आला कॉलेजवरून, तर म्हटलं जेवण करावं. तर म्हटलं जेवण करावं. आता तनिष्काला पण जेवायला देते. हे बघा, आमच्या रोजचं रुटीनमध्ये हिमांशू आल्याबरोबर काय करतो. हे हिमांशूने TV लावून ठेवला आहे.
32 इंचीचा.
32 इंची लाव, 34 लाव, 36 लाव, 28 लाव.
34 नाहीये, 36 पण नाही.
मध्ये मध्ये ब्लॅक येत होता व्हिडिओ करताना, काय माहिती. हे बघा, हे बघा आमच्या मॅडम.
जेवण करे पारुशे.
थांब ना, जेवतीये. तर चला तर मित्रांनो, या जेवायला. आज बघा आम्ही जेवणामध्ये काय काय केलं आहे. बघा, हे रात्रीचाच भात आहे, मसाला भात तसंच आहे. हे बदाम भिजवलेले, हिमांशूने काही खाल्ले नाही. आता बघा, सकाळी खायला म्हणते तर खात नाही आणि दुपारी खातो. हे बटाटा आणि घेवड्याची भाजी मस्तपैकी झाली, खूप छान झाली आहे. बघताच बरोबर असं म्हणतं आता जेवायला बसू, आता भूक पण लागली आहे, 1 वाजून गेला. हे केली आहे आम्ही शेवायाची खीर थोडीशी. आणि हे बघा, हे त्या हिमांशूला आणि तनूला काढून ठेवली आहे. हे कांद्याची पात आहे, ज्याला खायची असेल तो खाऊ शकतो, ज्याला नाही खायची तो राहू शकतो. इथे आहे चपात्या. तर आता हिमांशूला म्हणते जेवण कर भैया, जेवण कर रे बेटा.
हा, जेवतो.
चला तर मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसतोय. माझे सगळे कामं झाले. हे बघा, बाहेरचे रांगोळी वगैरे, भांडे वगैरे सगळं स्वच्छ केलेलं आहे, वाटा वगैरे. ऊन मस्तपैकी आलेला आहे. तर चला, हे बघा आमचं नारळाचं झाड किती मोठं झालं आहे. हा मातीत पण नाही लावलं आहे सध्या, ते ह्याच्यातच आहे, मग्यातच ठेवलेलं आहे. हे बघा किती मोठं झालं आहे. आता हे झाडं लावायला जागा पण नाही आहे. आता कुणाला तरी देऊन टाकणार आहे, देते पण कोणीच घेऊन जायना. काय करावं मित्रांनो. हे बघा आमचं घर कसं वाटतंय.
अशी अफवा पसरव मम्मी, ते झाडं लावलं की पैसा येतो घरात. सगळे मागते ना.
<laughs> ते म्हणजे काय म्हणतं, अफवा पसरव, नारळाचं झाड लावलं की पैसे येतील, मग सगळे मागतील. म्हटलं तसं काही नसतं अफवा बिफवा. ज्याला घ्यायचं असेल तर घेऊन जाईल. तर काय आहे, आमचं कळस होता देवाचा ठेवलेला होता, त्याच्यात आले ते कोंब फुटले, मग ते आले. हे बघा, आता हे दुसरं नारळ झाडं झाले. तर चला तर मित्रांनो, हे बघा सगळं घर क्लीन झाले. आता मला बाहेर जायचे सध्या, मी थोडंसं बाहेर जाऊन येते.